Mobile mobile mobile, अरे मोबाईल बोले तो S S mobile.
Smartphone brand असो कोणताही, खरेदी मात्र एस एस मोबाईल मध्येच.
मोबाईल मोबाईल मोबाईल, अरे मोबाईल बोले तो एस एस मोबाईल.
नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता आपण बातमी पाहणार आहोत येवल्यातील हिंदू भव्य महामोर्चाची. पहलगाम येथील हत्याकांड तसेच येवल्यातील गोरक्षकांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ हिंदुत्ववादी संघटनांनी एकत्र येऊन येवला शहर स्वयंस्फूर्तीने बंद पाळत भव्य असा मोर्चा काढला. दणदणीत सभेनं मोर्चाची सांगता देखील करण्यात आली. पहलगाम या ठिकाणी अतिरेक्यांनी अठ्ठावीस निष्पाप हिंदूंची हत्या केली. यासह येवला शहरातील गोरक्षकांवर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ निषेध व्यक्त करण्यासाठी हिंदुत्ववादी संघटनांनी येवला एकत्र येऊन येवला बंदची हाक दिली होती. या पार्श्वभूमीवर वनवासी राम मंदिर येथून गंगा दरवाजा मार्गे मोर्चा देखील काढण्यात आला. गंगा दरवाजा, आझाद चौक, टिळक मैदान, मेन मेन रोड या मार्गे मोर्चा विंचूर चौफुली या ठिकाणी दाखल झाला. या मोर्चाला मान्यवरांनी संबोधित केल्यानंतर मोर्चाची सांगता झाली. दरम्यान विविध मागण्यांचे निवेदन मनमाड येथील पोलीस अधिकारी बाजीराव महाजन यांना देण्यात आलं. एस के नाईन येवला न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट, येवला.
बोला. दोन दिवसापूर्वी काश्मीरमधले काश्मीरमधील पहलगाम येथे जो हिंदू बांधवांवर, पर्यटकांवर जो भ्याड हल्ला झाला, त्या हल्ल्याच्या निषेधार्थ आज आम्ही येवले शहरातील सर्व हिंदू बांधव त्या हल्ल्याचा आम्ही निषेध करत आहोत. भारत सरकारने या हल्ल्याची त्वरित त्वरित दखल घेऊन या हल्ल्याच्या पाठीमागे ज्या जे पडद्यामागे जे आहे पाकिस्तान, या पाकिस्तानला निश्चित अद्दल घडवली पाहिजे. अन्यथा हिंदू समाज अतिशय आक्रमक होऊन यापुढे मोठं आंदोलन करण्याची शक्यता आहे आणि आंदोलन करूच अशी सरकारला आम्ही विनंती करतो आणि त्यांनी पाकिस्तानला अद्दल घडवावी अशी आम्ही विनंती करतो.
तारखेला पहलगाम येथे निष्पाप पर्यटनासाठी गेलेले हिंदू बांधवांवर बेछूट असा गोळीबार करून अठ्ठावीस भारतीय नागरिक त्या ठिकाणी मारले गेलेत. त्यांना त्यांची धर्म कुठला हे विचारून त्यांना मारण्यात आलं. तर या देशामध्ये धर्मनिरपेक्ष देश आहे असं म्हणण्याचं कारण काय? आणि दिवसेंदिवस या घटना वाढत चाललेल्या आहे. अनेक घटना यापूर्वी देखील झालेल्या आहेत. आणि म्हणून आता सरकारनं, भारत सरकारनं याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे, पाकिस्तानवर हल्ला केला पाहिजे आणि ज्या ज्या लोकांनी त्या काश्मीरमधल्या लोकांनी यांना साथ दिली असेल अशा लोकांना हुडकून काढून त्यांना देखील गोळा घातला पाहिजे, तरच अशा या प्रकारच्या कारवाया थांबतील, अन्यथा निरपराध नागरिक पुन्हा पुन्हा मारले जातील. आणि म्हणूनच आज या येवला शहरातून सर्व हिंदुत्ववादी नागरिक हा तहसीलवर मोर्चा नेणार आहे.
तो सकल हिंदू समाजाने जो मोर्चा काढलेला आहे येवल्यामध्ये गोरक्षकांवर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ, तसेच काश्मीरमध्ये पर्यटकांवर जो हल्ला केलेला आहे क्रूर असा हल्ला केलेला आहे. त्या संदर्भात येवलेकर सर्व हिंदू सकल समाज बांधव या घटनेचा तीव्र शब्दामध्ये असा निषेध करत आहे आणि सरकारने लवकरात लवकर या पाक धार्जिणे अतिरेक्यांना धडा शिकवावा अशी आमची पूर्ण सकल हिंदू बांधवांच्या वतीने विनंती आणि आज हा मोर्चा आम्ही निषेध म्हणून काढत आहोत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत डॉक्टर साताळकर यांचा दातांचा दवाखाना. दंतरोग व मुखरोगावरील उपचार व निदानाचे एकमेव ठिकाण. Root canal, digital X-ray, smiling designing, वेडेवाकडे दात सरळ करणे, मशीनद्वारे दात साफ करणे, लहान मुलांच्या दातावरील सर्व उपचार, आधुनिक सुविधा उपलब्ध. आजच भेट द्या. गाळा नंबर एक्केचाळीस, आंबेडकर शॉपिंग सेंटर, विंचूर रोड, शिवसृष्टीजवळ, येवला.